स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या उघडलेल्या चालू झाल्या आहेत. जसं वातावरण जिल्ह्यामध्ये चालू आहे, अनेक इच्छुक उमेदवार यामध्ये लढण्यासाठी पुढे येत आहेत. यातीलच एक व्यक्तिमत्व म्हणजे रामभाऊ गायकवाड जे भोसे गटामध्ये येत आहेत. निश्चित जाणून घेऊया आपण त्यांचं काय मत आहे ते. काय सांगाल?
मी जिल्हा परिषदसाठी किंवा पंचायत समिती दोन्ही ह्याच्यासाठी इच्छुक आहे. महिला आहे जिल्हा परिषदसाठी आणि पंचायत समितीसाठी पुरुष आहे. जी काही मला संधी मिळेल त्यातनं मी उभा राहणार आहे, पण मी कुठल्या पक्षातनं उभा राहणार नाही. माझी स्पष्ट आणि एकदम स्पष्ट भावना आहे की मी जनसामान्यांच्या मनावरती राज्य करतो. मी सामान्य लोकांच्या नड्या अडचणीसाठी उभा राहतो. आज जे तुम्ही मागं पाठीमागं माझ्या बघताय ते प्राथमिक आरोग्य केंद्र हे 16 करोड रुपयाचं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. मी मुंबई असो, सोलापूर असो किंवा पुणे असो, या प्रत्येक ठिकाणी जाऊन हे प्राथमिक केंद्र आज मी उभा केलं. उभा करत असताना माझ्या गावचे सरपंच किंवा माझ्या नागरिकांनी मला सहकार्य केलेलं आहे. असे मी अनेक काम आहेत जे चिलायवाडी गावाला 33 किवीचं सबस्टेशन असो, ते सबस्टेशन ही मीच मंजूर करून आणलं पुण्या मुंबईवरून. परत 5चा ट्रान्सफॉर्मर, पूर्वी लाईट जात होते, ते 5चा ट्रान्सफॉर्मर वाढवून घेतला आणि आता शेतकऱ्यांना त्याचीही अडचण हे होत नाही. चिलायवाडी असू द्या, अजुती असू द्या, गुरसाळे असू द्या, आपल्या चिंचोली बोशा असू द्या, आडीव असू द्या, ह्या प्रत्येक गावामध्ये मी सामान्य माणसाच्या ह्याच्यासाठी काम करतो. आता माझ्या गावात महादेव मंदिर आहे. त्या महादेव मंदिरासाठी 5.5 करोड रुपये चालूला निधी घाटपूर संरक्षक मधून मंजूर आहे. परत स्मशानभूमीसाठी 5.5 कोटी रुपये मंजूर आहे. आणि माझ्या गावाचं श्रद्धास्थान असलेलं महादेव मंदिर, त्याच्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी 50 कोटीचा प्रस्ताव माझ्या पत्रावरती मागणी केलेला आहे. तो प्रस्तावही माझ्याकडे आहे. म्हणजे ह्या 50 कोटीचा जर प्रस्ताव मंजूर झाला म्हणजे जवळजवळ 99% मुख्यमंत्र्यांनी एंडोर्समेंट करून तो प्रस्ताव खालून चालू आहे. त्याचा प्रस्ताव तो जर काम झालं तर माझ्या गावातल्या 100 पोरांना नोकरी लागेल, त्यातनं उपलब्ध कामाची होईल. आज इथं जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे हे आमच्या गावातून आम्हाला रोपळ्याला जावं लागायचं. रोपळे गाव होतं, त्या रोपळ्याला जावं लागत होतं. आज आमच्या गावातले गरीबातली गरीब मुलगी असू द्या, महिला असू द्या, ह्या लोकांना जर डिलिव्हरी करायची वेळ आली तर इथं गरीब फुकट होणार आहे ना. जर एखाद्या सामान्य माणसाला ताप आला तर 500 रुपये डॉक्टरकडे गेल्यावर जातात, ती कुठं तर थांबणार आहे. मी माझ्या वैयक्तिक नेटवर्कचा फायदा, माझ्या वैयक्तिक संबंधाचा फायदा मी माझ्या गावासाठी 100% केलाय. वाडी वस्तीचे रस्ते असू द्या, दलित वस्तीमध्ये आता मी मुख्यमंत्र्यांकडून संविधान भवनाची मागणी केली आहे. अहिल्यादेवी होळकर भवन, अहिल्यादेवी होळकर भवनाची 50 लाखाची मागणी केली आहे. गावात 1 करोड रुपयाचं जिम चं अर्ध काम झालंय, चालू आहे ते पण काम. मराठा भवन काम चालू आहे. प्रत्येक समाजाला न्याय देण्यासाठी मी राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे जातो. मी कुठल्याही स्थानिक नेत्याकडे जात नाही. माझं आणि राज्याच्या मुख्यमंत्र्याचं मी सामाजिक काम करत असताना मी 2 पत्र घेऊन जातो. एक मी माझ्या समाजाचं पत्र घेऊन जातो आणि एक मी माझ्या गावच्या आणि माझ्या आसपासच्या गावच्या विकासाचं पत्र घेऊन जातो आणि त्याचा पाठपुरावा करून आणण्याची दानत माझ्यामध्ये आहे.
ही विकास कामं करण्यासाठी आणि पुढे मला संधी द्यावी, का तर मी कामं करतोय म्हणून. माझ्या समोर कुणी उभा ह्याचं मला देणं घेणं नाही. जर माझ्यापेक्षा जास्त काम करणार असेल तर लोकांनी त्यालाही मत द्यावं, पण माझ्यापेक्षा जास्त काम करणारा कोण नसेल तर त्याला मत देऊन मला एवढ्या वेळ संधी द्यावी. राहिलेली कामं महाराष्ट्रात माझं गाव गुरसाळे 100% मी टॉपला नेणार आहे. तसंच मला जर पंचायत समितीची संधी दिली किंवा जिल्हा परिषद दिली तर ही गाव येणारी 10-15 गावं राज्यातल्या टॉपला नेण्याची जबाबदारी रामभाऊ गायकवाड असेल. कारण राज्याच्या मुख्यमंत्र्याचा हात धरून काम करून आणण्याची ताकद फक्त रामभाऊ गायकवाडमध्ये आहे. कुणी आमदार असू द्या किंवा खासदार असू द्या, कुणाच्यात ही ताकद नाही. ह्याच्यासाठी मला जनतेने निवडून द्यावं.
हे स्थानिक लेवलचं काम करत असताना यामध्ये स्थानिक लेवलच्या आमदारांचा तुम्हाला कितपत फायदा झाला?
मी कुठल्याच आमदाराकडे पत्र मागायला गेलो नाही माझ्या आयुष्यात. मी माझ्या स्वतःच्या पत्रावर, तुम्हाला मी आता थोड्या वेळानं माझी गाडी येईल त्याचं इंडोर्समेंट दाखवतो. रामभाऊ गायकवाडांच्या पत्रावरती मुख्यमंत्र्याची इंडोर्समेंट असते आणि त्या पत्रावरून खाली ग्रामविकास मंत्री असू द्या, जलसंपदा मंत्री असू द्या, त्याच्यावरून मी कामं केलेली आहेत. मी कुठल्याही स्थानिक पुढाऱ्याकडे जात नाही आणि कामं करून घेत नाही. मी राज्याच्या मुख्यमंत्र्याला माझं आणि त्यांचं वैयक्तिक संबंध आहेत, त्याच्या फायदा मी गावाच्या लोकांसाठी फायदा करून घेतो.
आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुम्ही कोणत्या पक्षांकडनं किंवा कोणत्या गटाकडनं उमेदवारी किंवा निवडणूक लढवत आहात?
मला गटाकडे उभा राहायची गरजच नाही ना. मी सामान्य माणसातला कार्यकर्ता आहे, मी गोरगरिबांसाठी लढणारा कार्यकर्ता आहे, घरोघरी फिरणारा कार्यकर्ता आहे. रात्री 2 वाजता जरी रामभाऊ गायकवाडला फोन आला तर मला कुठल्या आमदार खासदाराला फोन करायची गरज लागत नाही. त्या IS असू द्या, IPS असू द्या, PI, तहसीलदार, प्रांत, कलेक्टरला किंवा BDOला डायरेक्ट रामभाऊ गायकवाड नाव माहिती आहे ना. हे लोकांना आमदारांचं नाव कसं माहित असतं, आमदार आहे म्हणून माहित असतं. पण हा सामाजिक कार्यकर्ता आहे, हा गोरगरिबांसाठी लढतो म्हणून त्या अधिकाऱ्यांना माहित आहे. त्यामुळे मी कुठल्या पक्षातनं लढणार नाही. मला गोरगरीब जनतेनं एवढ्या वेळ वैयक्तिक रामभाऊ गायकवाड म्हणून मत द्यावं.
मराठा आरक्षणच्या ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही अग्रेसिव्ह होता, काय सांगाल त्याबद्दल?
अरे मी समाजाचं काम करतो की मी राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे जात असताना 2 पत्र नेतो म्हणून मी सांगतोय. एक समाजाचं पत्र नेतो आणि माझ्या आसपासच्या गोरगरीब लोकांचं पत्र घेतो. असे मी 2 पत्र मी राज्याच्या मुख्यमंत्र्याला देतो आणि दोन्ही पत्राचा पाठपुरावा करतो. पण त्या पत्राच्या पाठपुरावा समाजाचं काम करत असताना माझा विकास करावा ह्या हेतूने मी राज्यात काम करत आहे. बाकी मला काही देणं घेणं नाही कुणाचं.
आपल्या भागातील जनतेला किंवा आपल्या गटातील जनतेला तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता किंवा काय सांगाल?
मी एकच संदेश देऊ शकतो की माझ्यापेक्षा ज्या नेतृत्वाने काम जास्त केलंय, एक अर्धा आमदार येईल, मी हे केलं मी ते केलं सांगेल, पण उभा राहिलेला समोर उमेदवार आहे, मग अमुक अमुक उमेदवार आहेत, त्यानं काय केलं त्याला त्याच्या नेत्याचं नाव सांगावं लागेल की माझ्या नेत्यानं असं केलं. पण रामभाऊ गायकवाडला कुठल्या नेत्याचं नाव सांगावं लागणार नाही. रामभाऊ गायकवाडनं काम केलं सांगायची इच्छा आहे. आणि तुम्ही थेट माझ्याशी संपर्क साधा. त्या आमदाराला जसं पत्र देता तसं तुम्ही रामभाऊला द्या, की काम नाही झालं तर तुमची चप्पल रामभाऊचा घाल.
निश्चितच भोसे झेडपी गट असो किंवा पंचायत समिती असो, यामध्ये या गटातील जो बी उमेदवार येईल त्याची तुलना तुम्ही रामभाऊ गायकवाड यांच्याशी करून तुम्ही मत आपलं टाकावं असं यांचं मत आहे. जनपथ न्यूज मध्ये मी संपादक सचिन दळवे.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठ बस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. Mobile number 9766801124, 8830372164.